गेल्या दोन तीन महिन्यामध्ये मंडणगडमध्ये आपण एका वेब सिरीजचं शूटिंग करतोय. चौफेर नावाची वेब सिरीज आहे आणि या वेब सिरीजचं वैशिष्ट्य असं आहे, सर्व कलाकार हे मंडणगड तालुक्यातले आहेत, त्याचे सगळे टेक्निशियन्स आहेत ते मंडणगड तालुक्यातले आहेत, त्याचं शूटिंग सर्व मंडणगड तालुक्यामध्ये झालेलं आहे. आणि त्याहीपेक्षा महत्वाची गोष्ट की हे करून घेणाऱ्या लेखक आणि दिग्दर्शक हे सुद्धा मंडणगड तालुक्यातले आहेत आणि ते आज स्पेशल या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांना स्टेजवर या ठिकाणी निमंत्रित करतोय. साधना सुतार, श्रावणी आईनकर, अनुमा जाधव, श्वेता गणवे, आकांक्षा तांबडे, ॲडव्होकेट दीपांजली धाडवे, सुभद्रा फुंदे मॅडम, शुभम किजबिले, श्रेयस मोरे, साहिल जाधव, दिनेश जाधव. यानंतर आपण निमंत्रित करतोय Satish Khaire sir, Dinesh Sapte sir, Dilip Marathe sir, Shantaram Pawar sir आणि या सगळ्याचे सर्वे सर्वा गणेशजी माळी. मी त्यांना या ठिकाणी स्टेजवर निमंत्रित करतोय. गणेशजी माळी, एकदा जोरदार टाळ्या देऊया आपण. आणि यानंतर मी निमंत्रित करतो आहे या वेब सिरीज मध्ये नूतन विद्या मंदिर मधील तीन विद्यार्थिनी या वेब सिरीज मध्ये आपल्या अभिनय या ठिकाणी सादर करतायत. त्यांना निमंत्रित करतोय निधी पाटकर, वैष्णवी खामकर आणि कादंबरी दिवेकर. एकदा जोरदार टाळ्या या सर्वांसाठी आपण देऊया. मी या ठिकाणी दिवेकर मॅडमना विनंती करणार आहे की आपण सन्माननीय गणेशजी माळी यांचे या ठिकाणी शाल आणि पुष्प देऊन सत्कार करावा. गणेशजी माळी, रसिको, हे आपल्या सर्व मंडणगड मधलं टॅलेंट आहे. एकदा जोरदार टाळ्या आपण देऊया. ज्या दिवशी तुम्ही नटखट प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलवर चौफेर नावाची वेब सिरीज बघाल तेव्हा निश्चित रूपाने ही सगळी कॅरेक्टर तुम्हाला त्याच्यामध्ये दिसणार आहे. या अगोदर गणेश माळींनी झुंजू मुंजू नावाची शॉर्ट फिल्म केली होती आणि या शॉर्ट फिल्मला तुम्हाला अंदाज येणार नाही, नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलची सत्तावन्न पुरस्कार या झुंजू मुंजू नावाच्या शॉर्ट फिल्मला मिळाल्यानंतर चौफेर नावाची वेब सिरीज आपण या ठिकाणी करतोय. मी यानंतर दिवेकर मॅडमना विनंती करणार आहे, आपण सर्वांना गुलाब पुष्प द्यायचं आहे आणि सर्वांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. सर्वांना गुलाब पुष्प देऊन आपण सगळ्यांचं स्वागत करतोय.
हॅलो. संपूर्ण कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट धनंजय करमरकर यांच्याकडून एक हजार पाच रुपये देणगी मिळालेली आहे. धन्यवाद.
एकदा जोरदार टाळ्या आपण सर्वांनी देऊया यांच्यासाठी. या वेब सिरीज मध्ये जेव्हा तुम्ही बघाल त्यावेळेला यापैकी कोणीतरी तुम्हाला नट दिसेल, कोणीतरी तुम्हाला नटी दिसेल. अगदी तुमच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर कोणीतरी हिरो असेल, कोणीतरी हिरोईन असेल, कोणीतरी साईड हिरो असेल, साईड हिरो असेल, कोणी बाबा असेल, कोणी आई असेल, कोणी दादा असेल, कोणी ताई असेल. त्याच वेब सिरीज मध्ये माझ्यासारखा एखादा व्हिलन सुद्धा तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि मी या ठिकाणी गणेशजी माळींना विनंती करणार आहे, दोन वाक्यात गणेशजी आपण काय म्हणाल?
हॅलो, नमस्कार मंडणगडकर. अरे नमस्कार, धन्यवाद. असाच आवाज ठेवा, कलाक्षेत्रातून हा आवाज घुमला पाहिजे. आणि आज आपण इथे पाहतोय की या रंगमंचावरती या नूतन महाविद्यालय विद्यालयाचा जो वार्षिक स्नेहसंमेलन सुरू आहे त्याच्यामध्ये आपण हे डान्स आपण एन्जॉय करत आहात आणि त्यातून हा एक छोटासा सत्कार खाणी या शाळेने आमचा इथे आयोजित केला. मराठे सर आणि शालेय सर्व शिक्षक वर्गाचे मी आभार मानतो. मंडळी आणि रसिक हो, आज हे दिग्गज आपल्या इथे उपस्थित आहेत, हे सगळे कलाकार आहेत आणि आपल्या तालुक्यातले आहेत. आज चौफेर सारखी वेब सिरीज या मंडणगडमध्ये निर्मिती करत असताना अनेक कलाकार पुढे येत आहेत आणि आम्हाला नटखट प्रोडक्शनला या चौफेर वेबसिरीजच्या माध्यमातून अनेक कलाकार या तालुक्यातून सापडले आहेत. त्यातून हे सगळे कलाकार मंडळी आपल्याला व्यासपीठावरती दिसत आहेत. चौफेर ही वेब सिरीज लवकरच आपल्याला नटखट प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. तत्पूर्वी अनेक जण आम्हाला या चौफेरबद्दल विचारत आहेत, कधी येते कधी येते, खूप उत्सुक लागलेलं आहे लोकांमध्ये. पण आम्ही ही ही उत्सुकता अगदी सिगेला न पोचवता लवकरच या वेब सिरीजचा मोठा इव्हेंट मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही पार पाडणार आहोत, ज्याच्यामध्ये तुम्हाला लवकरच या वेब सिरीजचा टीजर पाहायला मिळेल. याचं पोस्टर लॉन्चिंगचा कार्यक्रम मुंबईसारख्या ठिकाणी होणार आहे. आणि या चौफेर वेब सिरीजचं शीर्षक गीत, या वेब सिरीजचं जे टायटल सॉन्ग आहे, मला सांगायला आवडेल की हे टायटल सॉन्ग जे शीर्षक गीत आहे याचं मुंबई नाही, पुणा नाही, तर दिल्लीमध्ये त्याचं कंपोजिंग सुरू आहे. आणि दिल्लीमधून हे गाणं रेकॉर्डिंग म्हणून ते आमच्यापर्यंत आल्याच्या नंतर लवकरच तुम्हाला ते ऑफिशियल चॅनल जे आहे आमचं नटखट प्रोडक्शनचं ते तुम्हाला पाहायला मिळेल. आणि याचे गीतकार पण आपल्या तालुक्यातलेच आहेत आणि मला सांगायला अभिमान वाटेल की ते आमच्या पालेकोंड गावचे रहिवासी आहेत. सुशांत सखाराम माळी या गीताचे शीर्षक गीताचे लेखक आहेत, कवी आहेत आणि यांचं गीत लवकरच दिल्लीला त्याचं रेकॉर्डिंग आहे. ही टीम थोड्या दिवसांनी दिल्लीला पण जाताना तुम्हाला पाहायला मिळेल. आणि जसं तुम्ही चौफेरबद्दल ऐकून आहात तसंच थोडे दिवस थांबा, ही फिल्म तुम्हाला नटखट प्रोडक्शन्स या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. असंच नटखट प्रोडक्शनला तुम्ही सहकार्य करा, प्रेम द्या, कारण नुकताच काही दिवसांपूर्वी त्या नटखट प्रोडक्शनचा लोगो देखील तुम्हाला रिलीज झालेला पाहायला मिळतोय. आपण कमेंटच्या माध्यमातून भरभरून आम्हाला शुभेच्छा देत आहात, लाईक करत आहात, कमेंट करत आहात आणि एकंदरीत जो हा उत्साह आहे हा असाच कायमस्वरूपी ठेवा. मंडणगडमधले हे सगळे कलाकार पुढे आणखी नवीन नवीन प्रोजेक्ट घेऊन येतील, आपलं मनोरंजन करतील, असंच प्रेम असू द्या. आणि आपण Natkhat channel official, Natkhat production हे ऑफिशियल चॅनल आजच आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या वेबसिरीजचे सगळे अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. मी पुन्हा एकदा आम्हाला सर्वस्वी या कलाक्षेत्रातले मार्गदर्शक Shri Shantaram Pawar sir, Marathe sir, Sapte sir, Sunil Ainkar sir आणि सगळे शिक्षकवृंद आम्हाला ज्या पद्धतीने सहकार्य करत आहात, निश्चितच आपल्या या सहकार्याच्या योगदानाने मंडणगडातील कलाक्षेत्र एक उत्तुंग अशी भरारी घेईल अशी आशा व्यक्त करतो आणि इथे सांगतो, नक्की चौफेर पाहायला विसरू नका आणि त्याच्या आधी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चौफेर आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. धन्यवाद.
धन्यवाद. नटखट प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी जावं, सबस्क्राईब करावं आणि आपल्या तालुक्यातल्या कलाकारांना एकदा मोठं करा एवढीच फक्त विनंती करतो आणि चौफेर या टीमचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.